नमस्कार मित्रांनो, कोकण फॅमिली या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. नेहमीच आपला आपुलकीचा प्रश्न मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. तर मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी आम्हाला अडचण होती काही कारणास्तव, त्याच्यामुळे आम्ही दसरा थोडा आज आमचा पुढे गेला, त्यामुळे दसरा आज आमचा आज दसरा आहे. आणि आज दसऱ्याच्या दिवशीप्रमाणे सर्व काही सकाळपासूनच्या ज्या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ज्या काही विधी असतात, दैविक विधी असतात, त्या आपण पार पाडलेल्या आहेत. आणि तुम्हाला तर माहिती असेलच की दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटतात आणि आपलं कोकणामध्ये जंगलामध्ये सोनं ते अवेलेबल असतं, म्हणजेच आपट्याचे आपट्याचं झाड, आपट्याची पानं आपण सर्वांना सोन्याच्या दिवशी वाटतो. तर असेच आम्ही सुद्धा आता तर मी सुद्धा आता ते सोनं म्हणजेच आपट्याची पानं, आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी अशी पद्धत असते दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटायची. काही जणांच्या काही गावांमध्ये एका घरामध्ये सोनं वाटलं जातं, एका घरामध्ये सोनं दिलं जातं, तर मग ते सर्वांना दिलं जातं. आमच्याकडे अशी वेगळी पद्धत आहे की प्रत्येकानं जाऊन सोनं आणायचं, ते तुळशीजवळ ठेवायचं, त्याच्यानंतर सर्व गावातील गावकरी येणार, ते तोडणार. त्याच्यानंतर आमच्याकडे एक वेगळी पद्धत आहे, रो आहे आणि तो रो हातात देऊन ते सोनं हातात घेऊन सर्वांना वाटलं जातं, सर्वांना नमस्कार केला जातो, सर्वांच्या घरी जातो आम्ही. सर्वांचीच एक पहिल्यापासूनची परंपरा आमच्या तर आमच्या तरी गावाची आहे, गावची आहे की सर्वांच्या घरी जायचं, ते सोनं द्यायचं, सर्वांचे आशीर्वाद घ्यायचे, सर्वांना भेटायचं, हाय हॅलो सर नमस्कार, जे आपल्या पद्धतीनं जे जसं असतं ते आम्ही करतो आणि खूप छान असतं, सर्वच एकत्र असतो. बघा मित्रांनो, बघा आपल्या बघा मित्रांनो कसं आहे ना, दसऱ्याच्या दिवशी सोन्याच्या झाडाला किती महत्त्व असतं, त्या आपट्याच्या पानाला किती महत्त्व असतं ना. बघा की आयरन दिवशी तुम्ही कधीही त्या आपट्याच्या झाडाला तुम्ही गेलात तर आपट्याचे पान म्हणू शकता, पण त्या दिवशी मात्र सोनं म्हणतात. ते खाली जरी पडलं तर त्याला तरी ते उचलून घेऊन ठेवतात, त्याच्यावर ते पाय पडला तर त्याला पाया पडतात. फार अजब <laughs> आहे हे. आणि बघा ना, एक मी मला नेहमी वाटते की बघा काही ना अशा काही गोष्टींना खूप काही महत्त्व आहे जे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे, तेच संस्कृती आहे, तीच मला वाटतं परंपरा ते अशीच चालवत राहावी. बघा हे असे दसरा असेल, हा सण असेल, हा जो ऐतिहासिक जो आपल्यापासून जो चालत पहिल्यापासून जी रूढ परंपरा जी चालत आलेली आहे. बघा ना, दसऱ्याच्या दिवशी सर्वांना आपण हाय, सर्वांना आपण हातामध्ये ते सोनं देतो, सर्वांना नमस्कार करतो. हे एक त्यानिमित्ताने एका व्यक्तीची भेट होते, सर्वांची भेट होते आणि ही तो आनंद, तो उत्साह फार वेगळा असतो की कोणाला तरी हात हातात ते सोनं द्यायचं, भेटायचं, सर्वांच्या मोठ्या लहान थोरांच्या पाया पडायचं, मोठ्यांच्या पाया पडायचं, गळाभेट घ्यायची, हात मिळवायचे, ते छान असं असतं. आणि कोकणामध्ये आमचे विशेषतः आमच्या प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे असे कार्यक्रमाची पद्धत असते, सणांची पद्धत असते. आमच्याही गावामध्ये जी पद्धत आहे तो पाहण्यासाठी, ही पद्धत पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता मी चाललोय सोनं आणण्यासाठी चाललोय. चला आणूया सोनं, आपलंच आहे, जंगल आपलं आहे, सोनं आपलं आहे, त्यामुळे सगळं आपलं आहे, त्यामुळे चला सोनं आणायला.
चला आम्ही चाललो आता हे करायला.
थोरले अजून मोठी लागती हा काय थोरले
त्यामुळे आता कोयती बिती घेतलेली आहे आणि ह्यांनी आकडी लावलेली आहे.
<laughs>
त्यामुळे आता सोनं लुटायसाठी सोनं आणायला चाललेलं आहे.
आकडी कमी पडते पण भाऊजी.
आकडी आता बघा, आता न मोठी भेटते काय, नाही तर त्याच्यामध्ये धागा गुंडाळून आता ॲडजस्ट करा. काय आता नाही इलाज आहे, तुमची कंबर मोठी असल्यामुळे काय करू शकत नाही आम्ही, कारण की आमच्या कमरेप्रमाणे आकडे आहेत.
<laughs>
पण आता तुमची कमर मोठी,
मी काय म्हणतो भाऊजी, हो ही आकडी तुम्ही बांधा ना, मला नाही ना जमत काय नाही, केवढी कमी पडते किती.
मग आता त्याला धागा बांधायचा
आता आमच्या घरामध्ये, आमच्या भाऊजी आमच्या घरामध्ये माझ्या मापाचे आहे ना, आता मला जायला कंटाळा आलाय.
मग ते आता तुमचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे काय आता आम्ही करू शकत नाही. ते आता तुम्ही ॲडजस्ट करून घ्या त्याच्यामध्ये.
<laughs> ए थोरले, ए थोरले मोठी नाही काय काय
आता त्याच्यामध्ये तुमच्या तुमच्या चुलतीकडे बघा आता भेट भेटत असली मोठी तर बघा, नाही भेटत असलं तर ॲडजस्ट करून घ्या.
ए मोठे, मला आकडी बसत नाही आता, भाऊजी बांधतात. भाऊजी तुम्हाला होते?
आता ॲडजस्ट करतो, आता काय करणार.
भाऊजी तुम्हाला परफेक्ट बसते. चला मग आता. वा भेटली भेटली, नको नको नको, भेटली भेटली भेटली.
धागा आणलेला आहे मोठ्या आईने, मोठ्या आईने तिच्या धागा आणलेला आहे, आकडी मोठी पण आणली आणि हे पण आणलेलं आहे.
ही काय आणलेस? हे काय? हे आमची मोठी आई. हाय कर,
आता हाय करा, हा हाय.
हाय. हे आमची मोठी आई, मी तिला थोरली म्हणतो.
उद्या युट्यूबला दिसणार आहे.
ते आमच्या आमच्यापेक्षा आमच्या घरामध्ये सर्वांपेक्षा मोठी आहे, तिला मी थोरली म्हणतो. <laughs>
हो नाही ते उद्या युट्यूबला येणार आहे.
युट्यूबला येणार आहे, युट्यूबला युट्यूबला. हा
हा तुमचा फोटो दिसणार युट्यूबला.
मित्रांनो पाऊस पडतोय, अशी छत्री घेऊन जातोय, आशा आहे की पाऊस जाईल. ऐ गो
त्याच्यामध्ये कोंबड्या इथं जमा झालेल्या आहेत.
कोंबड्या जमा झाले म्हणजे तुमच्याकडे मुंबईला कोंबडे आहेत? आमच्या गावाला बघा काय काय कोकणात कोंबडे आहेत, बकरे आहेत.
वरनं जायला पाहिजे तो.
जाऊया लवकर ते. आ ऐ ग. मित्रांनो बरेच दिवस असं बाहेर तर कुठे गेलो नव्हतो, कारण सुट्टी खूप दिवस घेतली नव्हती. आज आज सुट्टी देखील आहे आणि
हा आमचा पुढचा विषय हे आमचा आमचा
त्यानिमित्ताने आज थोडं जंगलात जायला भेटतंय. तर पाहूया चला.
हा मोठा आमचा पायवाट आहे.
तर मित्रांनो ही अशी पायवाट.
हे आजूबाजूला जंगल आहे, त्याच्यामध्ये अशी ही पायवाट आहे.
<laughs>
त्या जंगलातला आम्हाला जायला लागतं.
भाऊजी थोडं खूप प्रयत्न करतायत.
आणि इथं लोकांनी डुकरांनी एवढी खतलेली माती आहे,
भाऊजी काय झालंय सांगा, हे काय झालंय, हे काय झालंय, कुठे दाखवा, कुठे दाखवा, कुठे?
हे डुकरांनी खतलेली माती आहे, ही डुकरांनी खतलेली माती आहे, एवढी खतून ठेवलेली आहे.
हा हम्म हम्म
रात्रीचे येतात पण ते आम्हाला भेटत नाहीत, पण त्यासाठी आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचे ही डुकरं पकडण्याची, कारण की ही माती खोतून आमचा डोंगर
पकडू नका, पोलीस घेऊन जातील,
पकडून द्यायला काय तिच्या आयला काय खरं आम्ही पकडली नाही.
घेऊन जातील पोलीस. अं, मित्रांनो माझ्या मागे पाहू शकता ही पायवाट आहे. कोकणकर खरं तुम्ही मिस करत असाल ना, हे असं कोकण, अशी पायवाट.
हे आमच्या वाड्यातले गोबर टाकायचं आमचं हे आहे.
हे काय? तर हे मित्रांनो, हे मित्रांनो तुम्हाला सांगतो हे काय ते आमच्या हा
हे आमचं गो वाड्यातलं आमचे जे गुरांचं गोबर असतं ते टाकण्याचं साहित्य हे आम्ही पावसाळी थंडीच्या दिवसांनी आम्ही हे जमा करतो आणि भाजावरच्या टायमाला आम्ही हे उकळून आम्ही भाजावरला ते शेणाचा वापर करतो.
वा क्या बात आहे भाऊजी. भाऊजी छान बोलतात. मला वाटतं भाऊजीने एक युट्यूब चॅनल ओपन करायला हवं. खूप छान पद्धतीने सांगतात सर्व आपल्याला डिटेल.
आमची आमच्या पोरगीचं बघून बघून हे आमचं आहे, आमची ही शेती आहे,
हम्म
ही आमची शेती आहे. ती आता शेती आम्ही करत नाही, त्यामुळे आम्ही काजूची आणि काजूची आणि आंब्याची,
हम्म भाऊजी का करत नाही शेती? हे तुमची सासूने सासूने शेती का सोडली सांगा, का सोडली, हे का सोडली?
हा कारण की आमच्याकडे कसं आहे, माणसं कमी असल्यामुळे माणसं कमी असल्यामुळे गुरं किंवा त्यांचं वाडा बिडा हे बघण्यात आम्हाला जमत नाही आणि आम्हाला कसं शेती कमी असल्यामुळे आम्हाला जमत नाही, माणसं जास्त लागतात आणि शेतीचं उत्पन्न कमी आहे, त्यासाठी आम्ही शेती आता करत नाही.
हम्म यस
आता दोन माणसं असल्यामुळे आम्ही आहे त्याच्यामध्ये भागवून घेतो असं.
भाऊजी जरा पेटले कोकण त्यांना पाहूया अजून काय काय अजून पुढची मजा. भाऊजी मी काय म्हणतो, हे बघ, हे घेऊया काय? हे बघा इथे आहे ना सोनं, हे
हे मला नाही माहिती, हे सोनं आहे नक्की,
हे आपल्याला पुरेल असं वाटतंय मला. यस सोनं आहे ते.
नक्की एक फांदी बाहेर तर मारतो वरती,
चला भाऊजी, मला तर आता माझ्या बॉडीच्या हिशोबाने मला तर आता झाडावरती वगैरे चढायला भीती वाटते.
नक्की हेच आहे ना, हे आहे काय हे सोनं आहे ना नक्की?
हो
हा, तर मग ही फांदी मारतो पाहिजे ते वरती.
थांबा थांबा भाऊजी आता सोनं काढायला जातात. पाऊस पण पडतोय. भाऊजी लवकर सावकाश, भाऊजी सावकाश. हा भाऊजी तुमचं झालं, तुमच्या सासूला झालं आणि मला
म्हणजे काय एवढं काय कोण खाणार नाही?
भाऊजी एवढं बस झालं, एकच नेऊया,
मग मग अजून काय करायचंय?
जास्त नको.
काय खाणार आहे एवढं?
खाणार पाऊस पण येतो भाऊजी, लवकर जाऊया सावकाश. भाऊजी मी काय म्हणतोय, बघा दोन तुकडे होतात का बघा, आपल्या दोघांना पुरेल असं.
होणार ना, होणार.
मित्रांनो हे बघा शेती आहे, अजून काही प्रमाणामध्ये आमच्या कोकणातील लोक शेती करतायत. हे बघा शेती. भाऊजी सावकाश. भाऊजी आपलं एवढं बस झालं, एकतर महाग आहे सोनं आपल्याकडे, असं सांगायचं कोणी विचारलं मी सांगणार आपल्याकडे महाग आहे. का पावसातून कुठे जायचं, बारीक बारीक पाऊस पण पडतो भाऊजी. हा भाऊजी, भाऊ भाऊजी तुमच्याकडे कशी पद्धत असते अशी सोन्याची?
आमच्याकडे गावकर आणतो.
गावकर आणतो.
हा, आम्ही फक्त जाऊन लुटायचं.
होय काय? आमच्याकडे आम्हीच आमचे गावकर बघा, आम्ही जातो, आम्हीच आणणार, आम्हीच तोडणार. चला बस झालं. दिसतंय
यांच्या आज द दसरे आहेत. दसरा असल्यामुळे आज सोनं हे लोक आता तोडून घेऊन चाललेत. त्यामुळे आता सोन्याचा भारा बघा केवढा मोठा आहे. हे चार घरांची सोनं त्यांनी घेतलेलं आहे. आता
चार घरांची नाही भाऊजी, हे आमचं आणि तुमच्या सासूचं, म्हणजे आमच्या मोठीचं. मित्रांनो आता सोनं घेऊन चाललोय घरी. एक थोडा पाऊस नशीब थांबलाय मित्रांनो. हे बघा दमलोय थोडा, कधी सवय नाही अशी ओझं वगैरे आता आणायची. हा काहीतरी रुपतंय यार ते, काहीतरी रुपते काठी कसली तरी पाठीला.
तरी नाही झाड घेतलेलं आहे. हे आपट्याची पानं घेतलेली आहेत, ती वृक्ष आहे तरी पण जबरदस्त.
भाऊजी आपटेची पानं नाही, हे सोनं आहे सोनं.
पण ते लोकांना माहिती पडेल सोनं म्हणजे हे आपट्याची पानं असतात, त्याला आता दसऱ्याच्या दिवशी सोनं बोलतात.
तर मित्रांनो हे सगळं सोनं घेऊन आता जायचंय घरी. घरी जाऊन मित्रांनो ना तुळशीजवळ आम्ही असे जाम असं जाम रोवून ठेवतो, कारण सर्व मुलं वगैरे असतात ओढतात, त्याच्यामुळे तर सर्वांना मिळत नाही. खूप मजा असते, मजा असते, खूप एन्जॉय असते मित्रांनो आमच्या कोकणात. काही कोकणकर हे गोष्टी मिस करत असतील.
कोकणामध्ये जेवढी मजा येते तेवढी बाहेर देशामध्ये कुठे मजा येत नाही.
हा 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 कोकणामध्ये मजा येते म्हणून कोकणात या, जाऊ नका मुंबईत. हा एक ठेवू पण नाही शकत, कोण पाय द्यायला पण नाही पाठी होते आता. हा दमलो ग. हा हा नशीब मित्रांनो पाऊस थांबलाय, नाहीतर सोनं भिजलं असतं. <laughs> हे मित्रांनो आहे ना, सोनं आहे ना सर्वांच्या आधी जाऊन आणावं लागतं, नाहीतर आहे ना आधी जाऊन नाही आलं ना तर जवळचं असतं ना ते लोक घेऊन जातात आणि मग लांब जावं लागतं. त्यासाठी ना लवकरच मी आणि भाऊजी गेलो होतो. हा संध्याकाळी आमच्याकडे चर्चा असते, अरे इथलं कोणी नेलं तिथलं कोणी नेलं, हे मी बघितलं होतं, तिथं मी बघितलं होतं. मजा असते. आ काय करू मग? <laughs> कमी कुठं आहे बघ, थोडस आहे, जास्त नाही आणलंय. हा <laughs> अशी चर्चा असते आमच्याकडे, कुठे काय आणलं, कुठून आणलं. हा हे ग भाऊजी तुम्ही इथं तुळशीजवळ राहा. हा अय ग हा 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 दमलो.
हो भात झाला ना?
बस झालं ना तर काय.
बघा अजून पाहिजे, बघा अजून पाहिजे काय?
हा हे आता मोठ्याच्या घरी आणलंय, आमच्या घरी परत घेऊन जायचंय.
एवढं भात झालं काय? एवढं भात झालं का? अजून पाहिजे?
एवढं आणि काय करायचं आहे?
प्रकाश आमच्या प्रकाश तात्याने किती आणलं सोनं ते बघायला जातो आता. बघा कुठून आणलंय काय आणलं अशी चर्चा असते आमच्याकडं.
काय, काय,
<laughs> तात्या कुठे गेले? हो तात्यानं काय आणलं की नाही?
हा काय सोनं आणलंय?
किती आणलं बघू दे.
काय काय बस झालं, बस झालं एवढं.
हे हे काय करता बाय?
उभं करायला रे.
होय काय जाम जाम लावलं तर पोरं टाकतील पुरलून शाप.
पोरं आहेत कुठं कोण?
हा
पोरं आहेतच नाही.
तुम्हाला खूप महाग भेटला, आम्ही बघा किती आणलेलं आहे.
तुम्हाला बस स्वस्त आता लग्न करायचे ना.
<laughs>
बांधताना काय बांधताना समजलं?
हे काय तुम्हाला तरी बांधतानाच करतोय हे काय सगळं.
हा अच्छा.
ह्यात आमच्या तात्या करतात, बांधतायत पूर्ण. अशीच आता आम्हाला सुद्धा बांधायचं आहे.
मी म्हणतील आता कुठे यांचा दसरा?
तर सांगितलं त्याला आमचं काही करणार आमचा दसरा लेट झालाय, आम्हाला थोडी अडचण होती, सांगितलं मित्रांनो सगळ्यांना.
हा हा हा
हम्म
<laughs>
हम्म म्हटलं एक व्हिडिओ भरून टाकतो. तर हे अशा पद्धतीचं सगळं सोनं लुटायची सगळ्या तयारी चाललेली आहे. आता सर्व देवपूजावर सगळं संध्याकाळची झाली की सर्वांच्या घरी आम्ही जाणार.
देवाला सोनं घालणार सांग.
हा हो, तुम्ही कुठनं आणलं हो? हो तुम्ही कुठनं आणलं हे?
आम्ही वांग्यातून वांग्यातून
माहिती ना, मग आम्ही इथं कुठं आणलं माहिती? इथनं जवळ होतं तिथनंच आणलेलं.
पांड्याच्या इथनं.
<laughs> तिथनंच आणलेलं. जर करू काय, पाऊस पाऊस अहो पाऊस होता
मी मग दोऱ्यावर होता. बसवंतकर झाडावर चढला.
मग, अहो का पाऊस आहे, मग मला तर काय बोललं, मतलब मी पडलो बिडलो झाडावर तर मला कधी जास्त, मी कधी जात नाही झाडावर कधी.
बसवंतकर नव्हे, गगाटे.
गराटे कुठं कुठं जवळ आणलं लोकांनी. मी म्हटलं कसं काय राहिलं एवढं, म्हटलं आता राहिले तर म्हटलं गपचूप तोडून जाऊया, <laughs> म्हटलं कोण नाही देवा कोण भेटलंय तर. तर मित्रांनो हे सोनं आता आपण तुळशीजवळ ठेवलेलं आहे. अजून पुढचे बरेच आपल्याला <laughs> काम आहेत, नंतर बघूया सोनं लुटायचा कार्यक्रम.
हाय मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेलच की आमच्याकडे कशा प्रकारचा दसरा सेलिब्रेट केला जातो, साजरा केला जातो. खूप छान छान वाटतं, खूप मजा वाटते, मजा येते, कारण सर्व आम्ही एकत्र असतो. सर्वांच्या घरी जायचं, सर्वांना भेटायचं. काय होतं अशा वेळी की आज पाहिलं तर अनेक आमच्या वाड्यातील घरांना ना कुलूप आहे, मुंबईला चाकरमान आहेत, कधी सणासुदीला कधीतरी येतात, गणपतीला फार तर येतातच. पण अगोदर मित्रांनो खूप खूप मुलं असायची, खूप माणसं असायची गावामध्ये, वाडीमध्ये, त्यामुळे खूप मजा यायची. खूप उशीर सुद्धा उशीर सुद्धा लागायचा, सर्वांच्या घरी जायचं. जवळजवळ आम्हाला <clears throat> जेवायला वगैरे अकरा वाजायचे. <clears throat> आता एक दोन तासामध्ये, एक एक ता एक दीड तासामध्येच आटपतं सर्व, कारण लोकच इथं कोणी नाही आहेत. त्याच्यामुळे हे सण आता काही दिवसांनी मला तर भीती वाटते की आता हे सण आहेत की फक्त घरामध्ये सेलिब्रेट होतील, कोणी कोणाकडे जायलाच बघणार नाहीत, कारण माणसंच नसेल, घरांनाच कुलूप असेल. शेजारी आपलं गावामध्ये, वाडीमध्ये अशी चार पाच घरं असतील, तेच आपलं घरामध्ये जी पद्धत आहे म्हणून करतील. असं परिस्थिती बदलेल तेव्हा बदलेल, आमच्या कोकणातलं स्थलांतर थांबेल तेव्हा थांबेल. काय बोलणार ना त्याच्यावरती, रोज किती काय सांगणार, किती बोलायचं, किती विचार करायचा. आमच्या कोकणातलं आहे ती परिस्थिती बदलतच नाही कधी. तर मित्रांनो, तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे दसरा साजरा केला जातो, हे सोनं लुटलं जातं, हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि या आपल्या कोकण फॅमिली या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील सर्वात आधी. चला तर मित्रांनो, मला सुद्धा आज उशीर झालाय, पावणे आठची गाडी आहे माझी, साडेसात वाजलेत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.